शेतकरी मित्रांनो नमस्कार, सर्वांना दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा. थोडं ऊसाचं बोलूया आता. हा जो प्लॉट आपल्याला दिसतोय हा आपला 5 महिन्याचा ऊसाचा प्लॉट आहे आणि सध्या आपण ह्याचं पाचट वगैरे सगळं काढून घ्यायचं काम केलंय. 2 सरीतलं अंतर जर म्हणाल तर 7 फूट आहे यामध्ये आणि 2 रोपातलं अंतर आपण 1 फूट ठेवून ऊसाची लागवड केलेली होती. 2 लॅटरल ह्याच्यामध्ये आपण टाकलेले आहेत. अंतर जास्त ठेवण्याचा फायदा बघा, ऊसाची जाडी जर तुम्ही बघितली तर एकसारखी जाडी तुम्हाला सगळीकडे दिसेल. पेरातलं अंतर जर बघितलं तर सगळं पेरातलं अंतर तुम्हाला एकसारखं दिसेल. मध्ये इथं कुठेही पाणी दिलेलं नाही. काल थोडासा पाऊस पडला, एकदम किरकोळ, जास्त नाही, पण ड्रिपनं काल सकाळी 1 तासभर आपण पाणी चालू ठेवलेलं होतं. दुसऱ्या महत्त्वाची गोष्ट, 7 फुटाच्या सरीमध्ये तुम्ही जर बघितलं तर पाणी फक्त इथं पडतंय. याला आपण 2 डोस मातीतनं टाकलेत आणि बाकीचा खतांचा डोस हा सगळा ड्रिपमधूनच दिलेला आहे. आत्ता जर तुम्ही बघितलं तर 5 महिन्याच्या मानानं खाली एक ऊसाच्या 1-2 कांड्या आहेत आणि वर जर मोजला आता पुढं हा दिसतोय हा ऊस चांगल्याच चांगला आहे, त्याच्या कांड्या मोजूया आणि कमीत कमी ऊसाच्या पण कांड्या बघू आपण. एक खालची बुडक्यातली 2 3 4 5 6 7 आणि वरनं एक बाहेर पडायला लागल्या 8 कांड्या ह्या ऊसाला दिसतात. आज जर कमीत कमी कांड्या म्हणल्या तर 4 कांड्या आहेत. आता या पुढच्या ऊसाला 1 2 3 4 5 6 आहेत. 5 6 7 काही ठिकाणी 8 पण कांड्या आहेत ह्या प्लॉटला पडलेल्या आपल्याला दिसून येत आहेत. तर 7 फुटाच्या सरीमध्ये हा फायदा आहे. किती अंतर आहे बघा. मला ट्रॅक्टर अजून आत घालायचं म्हटलं आत्ता तरी मी ट्रॅक्टर ह्याच्यामध्ये आत घालू शकतोय. थोडं मधल्या पावसानं तांबेऱ्याचं प्रमाण वाढलेलं, पण फवारणी घेतलेली आहे. नवीन पानावर काय तांबेरा दिसत नाही. तर हे फक्त आपल्याला ह्या अपडेट द्यायचं होतं ह्या प्लॉटचं.